मित्रांनो, व्हिडिओ नंबर 274. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा विषय काय ते आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, आपल्या शरीराला प्रोटीनची किती गरज असते बघूया काय. आपल्या शरीरात 1000हून जास्त प्रोटीन सक्रिय आहेत, ज्यामुळे शरीराचे निरनिराळे अवयव व्यवस्थित काम करू शकतात. एका अंदाजानुसार 80% भारतीयांमध्ये प्रोटीनची कमतरता पाहायला मिळते. हा पोषक घटक पेशी, स्नायू, टिश्यूंच्या विकास आणि निर्मितीत मदत करतो. रक्तात आढळणारे अल्ब्युमिन प्रोटीन रक्तात द्रव पदार्थाचे प्रमाण संतुलित राखतात. Very good. Enzymes व हार्मोन्सची प्रक्रिया नीट ठेवण्यासाठी प्रोटीन दुर्लक्षिता येऊ शकत नाही. आपल्या शरीरात प्रोटीन ॲमिनो ॲसिडच्या रूपात खंडित होते, जे शरीराच्या स्नायू, टिश्यू इत्यादींना काम करण्यास मदत करते. Very good. हा फॉर्म्युला जाणून घ्या. काय फॉर्म्युला बघूया. आपल्या शरीरात दर किलोग्रॅम वजनानुसार 1 ग्रॅम प्रोटीनची गरज असते. Very good. जर वजन 60 किलो असेल तर 60 ग्रॅम प्रोटीनची गरज असेल. Very good. PEM दरवर्षी प्रोटीन एनर्जी मॅलन्यूट्रिशन मुळे जगात सुमारे 25 लाख मुलांचा मृत्यू होतो. बापरे. PEM कुपोषण अन्नात प्रोटीनयुक्त पदार्थ कमी झाल्यामुळे उत्पन्न होते. बापरे. मुलांशिवाय वृद्धांवरही याचा परिणाम होतो. प्रोटीन संबंधित कुपोषण मॅरास्मस व क्वाशिओरकोरच्या रूपात दिसते. या अभावाची मुलांचा शारीरिक व मानसिक विकास खुंटतो. या अभावाने मुलांचा शारीरिक आणि मानसिक विकास खुंटतो. मुले रडत राहतात. पोटासंबंधित आजार म्हणजे पोटदुखी, पोट फुगणे, अचानक जुलाब होणे अशी लक्षणे दिसतात. फॅटी लिव्हर, त्वचेत सूजही येऊ शकते. बापरे. स्नायू व हाडांच्या अशक्तपणा, विशेष करून उतार वयात शरीरात प्रोटीन वेगाने कमी होते. नियमित आहाराने प्रोटीनचा पुरवठा न झाल्यास शरीरात ऑस्टिओपोरोसिसचा धोका वाढून फ्रॅक्चरचा धोका वाढतो. कॅशेक्सिया प्रोटीनच्या कमतरतेमुळे होणारा हा गंभीर आजार आहे.
ज्यात शरीर एवढे अशक्त होते की शरीराची हाडे दिसू लागतात. बापरे. त्यामुळे chronic obstructive pulmonary disease, COPD, संधिवात व किडनी फेल्युअर इत्यादी गंभीर समस्या उत्पन्न होऊ शकतात. फॅटी लिव्हरची समस्या काय? दीर्घकाळापर्यंत पुरेसा प्रोटीनयुक्त आहार न घेतल्याने लिव्हरच्या पेशीत फॅट साठू लागते. त्यामुळे फॅटी लिव्हर व लिव्हरच्या कमजोरीचा धोका वाढू लागतो. प्रोटीनच्या कमतरतेने दिसणारी लक्षणे. इम्युनिटी कमकुवत झाल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते. संक्रमणाची भीती राहते. ऊर्जेत कमतरता व थकवा राहतो. मुलांची उंची कमी राहू शकते. उंचीशिवाय त्यांच्या इतर अवयवांचा विकासही योग्य प्रकारे होत नाही. बापरे. सतत प्रोटीनच्या कमतरतेमुळे शिकण्याची क्षमता कमी होत जाते. चेहऱ्यावर व पोटावर सूज दिसू शकते. केस पातळ होऊन झडू लागतात. त्यात रुक्षपणा येऊ लागतो. बापरे. थोड्याशा आघाताने नखे तुटतात. कधी कधी नखांमध्ये संक्रमण होऊ शकते. जखमा हळूहळू भरतात. काय खावे? जर प्रोटीनची कमतरता आली असेल तर काय खावे? एक प्रौढ पुरुषाला रोज 50 ग्रॅम तरी महिलेला 46 ग्रॅम प्रोटीनची गरज असते. गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांनी रोज 72 ग्रॅम प्रोटीन खायला हवे. वनस्पती उत्पादनात सोयाबीनमध्ये सर्वात जास्त म्हणजे 100 ग्रॅम सोयाबीनमध्ये 50 ग्रॅम प्रोटीन असते. याशिवाय दूध, दही, पनीरशिवाय रोज डाळी अवश्य खाव्यात. बदाम, अक्रोड, शेंगदाणे प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे. मांसाहारासाठी मासे, चिकन, अंडी चांगला पर्याय आहे. जाड धान्यातही भरपूर प्रोटीन्स असते. दीर्घकाळ प्रोटीन सप्लिमेंट्स घेणे तोट्याचे आहे. काय ते बघूया. शरीरात इन्शुलिनची पातळी वाढू शकते. रक्तात उत्तम कोलेस्ट्रॉल कमी होण्याचा धोका होतो. शरीरात कॅल्शियमची असंतुलन, लिव्हरच्या समस्या, खूप गॅस होणे, अपचन, स्टोन आणि किडनीच्या रोगाची शक्यता, डोकेदुखी. लक्षात ठेवा काय, टॅबलेट आणि पावडरच्या तुलनेत नैसर्गिक आहारातून प्रोटीन उत्तम मिळते.
कंपन्यांच्या आश्वासनांना भुलू नये. सर्टिफाईड स्टोरेजमधून प्रोटीन सप्लिमेंट्स खरेदी करावे. कोणाच्या सांगण्यावरून वा स्वतःच्या मनाने सप्लिमेंट सेवन करू नये. जिम ट्रेनर जर सांगत असेल तरी प्रथम डॉक्टर व डायटिशियनच्या शी बोलावे. प्रोटीन सप्लिमेंटचा फायदा तेव्हाच मिळतो जेव्हा नियमित वर्कआउट केला जातो. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.